नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसचा रिझल्ट चार तारखेला लागणार आहे आणि सर्वसामान्य मतदारांना ही उत्सुकता राहिलेली आहे की चार जूनला कशा प्रकारे मतमोजणीची प्रक्रिया पार पडेल, काय असते ही प्रक्रिया, काय असतात त्याचे नियम. कारण इतक्या मोठ्या लोकशाहीचा जो उत्सव आहे आणि इतक्या मोठ्या देशामध्ये मतमोजणीची प्रक्रिया ही नेमकी कशा प्रकारे पार पाडली जाते, मतमोजणी कोण करते आणि तिची प्रक्रिया काय असते याबद्दलची उत्सुकता असणं हे स्वाभाविक आहे. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये आपण मतमोजणीची प्रक्रिया कशा पद्धतीने होते, त्याचे नियम काय आहेत याबद्दल जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसचा रिझल्ट जो लागणार आहे चार तारखेला. लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा शनिवारी म्हणजे आज एक जूनला पार पडतो आहे. एकूण सात टप्प्यामध्ये पार पडले या पार पडलेल्या या निवडणुकीचा निकाल चार जूनला लागणार आहे. देशाची अठरावी लोकसभेची निवडणूक अनेक अर्थाने महत्त्वाची ठरणार आहे. निवडणूक आयोगाकडून चार जूनच्या मतमोजणीसाठी तयारी करण्यात आलेली आहे. एकूण पाचशे त्रेचाळीस मतदारसंघातील उमेदवारांचे आणि त्यातूनच पर्यायाने संपूर्ण देशाचं भवितव्य या मतमोजणीतून ठरणार आहे. मात्र इतक्या मोठ्या देशातील मतमोजणीची ही प्रक्रिया नेमकी कशी पार पाडली जाते, मतमोजणी कोण करते आणि ती प्रक्रिया काय असते, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडणे स्वाभाविक आहे. आणि राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याला तर अधिक उत्सुकता असते आणि त्यामुळं त्याला हे सगळं माहीत असणं हे क्रमप्राप्त आहे. मित्र हो, मतमोजणी कोण करते तर या प्रश्नाचं उत्तर हे आहे की निवडणूक आयोगाकडून एकूण निवडणुकीचं वेळापत्रक आधीच ठरवले जाते. त्यामध्ये मतमोजणीची तारीख आणि वेळ आधीच जाहीर केलेली असते. प्रत्येक मतदारसंघातील निवडणूक पार पाडण्यासाठीची जबाबदारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर आरओवर असते. निवडणूक निर्णय अधिकारी मतमोजणीसाठीची ठिकाणे ठरवत असतो. या संदर्भातील सर्व नियोजन त्याच्या देखरेखीखाली होते. सामान्यतः निवडणूक आयोग राज्य सरकारच्या मदतीने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करत असतो. मतमोजणीसाठी सरकारी शाळा, महाविद्यालय अथवा सरकारी कार्यालय इत्यादी ठिकाणे ठरवली जाऊ शकतात. प्रत्येक मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या मदतीसाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ए आर ओ असतो. निवडणूक निर्णय अधिकारी पोस्टल बॅलेटची मतमोजणी करतात, तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हे ई व्ही एमच्या मतमोजणीचे निरीक्षण करत असतात.
ई व्ही एमचा निरीक्षण करण्यासाठी हे अधिकारी नियुक्त केलेले असतात आणि या सगळ्या प्रक्रियेवर काउंटिंग एजंट करून, म्हणजे काउंटिंग एजंट हे लक्ष ठेवले ठेवले जाते, ते प्रत्येक पक्षाचे प्रत्येक उमेदवाराचा एक एजंट अशा पद्धतीने दोन एजंटचे नियुक्त्या केल्या जातात. ते पाळीवाळी एक एजंट त्या ठिकाणी उपस्थित असू शकतो. निवडणूक आयोग प्रत्येक टेबलसाठी एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक आणि एक सूक्ष्म निरीक्षक मायक्रो ऑब्झर्वर याची नियुक्ती करत असतो. ई व्ही एम मशीनपासून काही अंतरावर हे काउंटिंग टेबल असतात, जेणेकरून मशीनला कुणीही हात लावून छेडछाड करू शकणार नाही. ई व्ही एम मशीन आणि काउंटिंग टेबल या दरम्यानही दोरी अथवा बॅरेट्स लावून अडथळा तयार केलेला असतो. थोडक्यात काउंटिंग एजंट्स लांबूनच या साऱ्या प्रक्रियेवर नजर ठेवू शकतात. निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार निपक्षता बाळगत तीन टप्प्याची प्रक्रिया पार पाडून मतमोजणीसाठीच्या एजंटची निवड केली जाते. ई व्ही एम मशीनच्या कंट्रोल युनिटवर बांधलेल्या महत्त्वाच्या सीलची पडताळणी करणे, मशीनबरोबर छेडछाड झालेली नाही याची खात्री करून घेण्याची कामे काउंटिंग एजंटची असते. त्यांनी ते काउंटिंग एजंटनी ते खात्रीपूर्वक पाहिलं पाहिजे की त्याचं सील व्यवस्थित आहे का नाही, ते सीलसोबत काही छेडछाड झालेली आहे का नाही, हे सगळ्या गोष्टी त्याला दाखवल्या जातात आणि हे सगळं पाहून खात्री करता यावी यासाठी ते एजंट असतात. एजंटनी ते सगळं दुरून निरीक्षण करायचं आहे. प्रत्यक्ष मतमोजणी कशी होते, आता हा दुसरा प्रश्न आहे. तर यामध्ये मतमोजणीच्या हॉलमध्ये चौदा टेबल समांतरपणे मांडलेले असतात. समजा एखाद्या राज्यात लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक एकाच वेळी होत असेल तर त्यात सात टेबल हे लोकसभेच्या निवडणुकीच्या मतमोजणीसाठी तर उर्वरित सात हे विधानसभेच्या निवडणुकीच्या मतमोजणीसाठी वापरले जातात. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निरीक्षणाखाली सकाळी आठ वाजता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होते. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार सर्वात आधी पोस्टल बॅलेटची मतमोजणी केली जाते, त्यानंतर ई व्ही एम मशीनमधील मताची मोजणी सुरू केली जाते. ई व्ही एम मशीनच्या कंट्रोल युनिटवर युनिटमध्ये मताची नोंद झालेली असते हे आपल्याला ज्ञात आहे. असे कंट्रोल युनिट्स मतमोजणीच्या हॉलमध्ये आणले जातात आणि त्याचे काउंटिंग टेबल्सवर मोजणीसाठी वाटप केले जाते. संबंधित मतदान केंद्रावर किती मतदान झाले आहे याची नोंद फॉर्म नंबर सतरा सी मध्ये केलेली असते. हा फॉर्म नंबर सतरा सी मतमोजणी वेळी दिला जातो. कंट्रोल युनिटच्या मध्यभागी रिझल्ट आणि प्रिंट अशी दोन बटणे असतात. हिरव्या रंगाच्या सीलच्या मागे रिझल्ट बटन असते. हे बटन दाबले की हिरव्या रंगाचे सील फाटते आणि प्रत्येक उमेदवाराला तसेच नोटा या पर्यायालाही किती मते प्राप्त झालेली आहेत याची आकडेवारी समोर येते. मतमोजणीच्या विविध फेऱ्या पार पाडतात. प्रत्येक फेरीच्या शेवटी चौदा ई व्ही एम मशीनच्या मताची घोषणा केली जाते. एक फेरी पूर्णपणे संपल्यानंतर पुढील फेरीसाठीचे कंट्रोल युनिट्स मतमोजणीच्या टेबलवर आणले जातात. गरजेनुसार मतमोजणीच्या कितीही फेऱ्या केल्या जाऊ शकतात. अगदी एकशे वीस ते दीडशे या दरम्यानही मतमोजणीच्या फेऱ्या होऊ शकतात. म्हणजे चौदा ई व्ही एम मशीनची तपासणी मोजणी झाली की मात्र बाहेर लोकांना रिझल्ट सांगितला जातो, घोषणा केली जाते. ई व्ही एम मशीनमधील मतमोजणी संपल्यानंतर पडताळणीसाठी व्ही व्ही पॅटमधील मतपत्रिकांची मोजणी सुरू केली जाते. मतदान करताना दिलेले मत योग्य उमेदवाराला पोहोचले आहे की नाही याची खात्री व्ही व्ही पॅटमधील मतपत्रिकेद्वारे मतदाराला करता येत असते. ही मतपत्रिका सहा सेकंद सात सेकंद मतदाराला दिसते आणि त्यानंतर ती त्या खालील बॉक्समध्ये जमा होते. अशा मतपत्रिका ई व्ही एममध्ये नोंद झालेल्या मताची पडताळणी करण्यासाठी वापरल्या जातात. ई व्ही एम मशीनमध्ये छेडछाड केली जाऊ शकते, पण असा आरोप अलीकडे वारंवार केला जातो, पण तो काही सत्य ठरलेला नाही. ई व्ही एम विशेषतः विरोधकाकडून ई व्ही एमच्या विश्वासार्हतेवर वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित केला गेलेला आहे, केल्या जाते, पण तेही काही अद्याप हे झालेलं नाही. ई व्ही एम मशीनमधील मते आणि व्ही व्ही पॅटमधून बाहेर पडलेल्या कागदी स्लिप्स यांची शंभर टक्के पडताळणी केली जावी अशी मागणी विरोधकांकडून केली होती, मात्र ते शक्य नसल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने अलीकडील निकालामध्ये दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानुसार सीतावरून भाताची परीक्षा या नात्याने पाच पैकी एका व्ही व्ही पॅटची पडताळणी केली जाते आणि ते रँडमली लकी ड्रॉ पद्धतीने चिट्ट्या काढून कुठलीही एक मशीन आणि कुठलीही एक व्ही व्ही पॅट त्याला मॅच केली जाते, ती पडताळणीसाठी निवडली जाऊ शकते. आणि सर्वोच्च न्यायालयाने हे निकाल दिल्यामुळं सीतावरून भाताची परीक्षा या न्यायाने हे होत असते. काटोकाट सुरक्षा देखरेखीखाली मतमोजणीची ही प्रक्रिया पार पाडली जाते. मतमोजणीच्या प्रक्रियेतील प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ शूटिंग होत असते. म्हणजे पुन्हा काही आपण शंका उपस्थित केली, काही विरोधकांनी हे केलं तर ते सी सी टी व्हीमधील व्हिडिओ फुटेज पुन्हा आपल्याला पाहून तपासता येतात. स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्रावर केंद्रीय सुरक्षा दल तैनात केले जातात. मतमोजणीच्या कालावधीत मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट किंवा कम्प्युटर कॅप कम्प्युटर अशी काही जी साधनं आहेत अद्ययावत, स्मार्ट वॉच वगैरे ही ह्या सगळ्या गोष्टी अशा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणाला हॉलमध्ये परवानगी दिली जात नाही आणि ते हॉलमध्ये आणल्या जात नसतात. ई व्ही एम मशीन आणि व्ही व्ही पॅट यांच्या मतामध्ये विसंगती निर्माण झाली तर काय होते? तशी विसंगती निर्माण होतच नाही आणि झाली तर ई व्ही एम मशीन आणि व्ही व्ही पॅट यांच्या मतामध्ये विसंगती निर्माण झाली तर असा प्रश्न निर्माण होऊ शकला तर अशा वेळी निवडणूक आयोगाच्या नियमानुसार व्ही व्ही पॅटच्या मतांना ग्राह्य धरले जाते. निवडणूक आचारसंहिता एकोणीसशे एकसष्टच्या नियम छप्पन ड चार ब नुसार हा निर्णय घेतला जातो आणि व्ही व्ही पॅटमध्ये जे चिठ्ठ्या पडल्या त्या चिठ्ठ्या मोजून त्यानुसार मतगणना केली जाते आणि ती विसंगती दुरुस्त केली जाते. तर अशा पद्धतीने ही सगळी प्रक्रिया होते. हा लोकशाहीचा मोठा उत्सव आहे आणि आज शेवटचा टप्पा आहे आणि चार तारखेची उत्सुकता संपूर्ण देशाला लागलेली आहे. चार तारखेला रिझल्ट काय लागेल? अलीकडा एक्झिट पोल येत आहेत. एक्झिट पोल काय असते? एक्झिट पोल म्हणजे निकालाचा अंदाज लावला जातो आणि तो निकालाचा अंदाज कसा लावला जातो हा आपल्या लोकसभेच्या दुसऱ्या निवडणुकीपासूनच भारतामध्ये सुरू झालेला आहे आणि सगळ्या देशामध्ये हे सगळं केलं जाते. पण तो एक्झिट पोलचे सगळे निकाल सुद्धा निवडणुकांमध्ये बाद ठरले जातात. अनेक वेळेस एक्झिट पोल चुकीचा ठरतो, पण एक्झिट पोलवर सुद्धा सातत्याने चर्चा होत असते. आता लोकशाहीचा हा उत्सव आहे, लोकशाहीचा सण आहे आणि याची समाप्ती ही चार जूनच्या निकालानंतर होणार आहे आणि चार जूनला भारतीय लोकशाहीचं भवितव्य लोकांसमोर येणार आहे आणि म्हणून उत्सुकता असणं स्वाभाविक आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते या प्रक्रियेवर आपण लक्ष ठेवूनच असतो. प्रत्येक मतदार हा जागरूक असतो तरच तो लोकशाही संरक्षण करू शकतो आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण बारकाईने पाहिल्याच पाहिजेत. तर आपल्याला काय वाटते ते आपण कमेंट करून प्रश्न विचारावेत आणि या चॅनलवर जर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.